नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर. दुपारी दोनच्या बातमीपत्रात तुमचं स्वागत आणि सुरुवातीला एक मोठी बातमी. मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी भंडाऱ्यात जाऊन पीडित कुटुंबियांची भेट घेतली. भोजापूर गावामध्ये जाऊन त्यांनी पीडित कुटुंबियांचं सांत्वन केलं. कुटुंबियांच्या दुःखामध्ये आपण सहभागी असून या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करण्यासाठी एक समिती स्थापन केली असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. तसंच या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करू असं आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी दिलं. सुरक्षेत नेमकी कुठे चूक झाली किंवा हलगर्जीपणा झाला त्याचाही तपास करावा असे निर्देश त्यांनी दिले. तसंच राज्यातील इतर सर्व ठिकाणच्या रुग्णालयांचं fire audit करण्याचे आदेशही मुख्यमंत्र्यांनी दिले.
खरं काय घडलं हे शोधल्याशिवाय राहणार नाही. मी आता या कुटुंबियांना भेटलो, हात जोडून उभा राहण्याखेरीज माझ्याकडे दुसरे कोणतेही शब्द नव्हते, कारण सांत्वन करता येईल असे कोणतेही शब्द निदान माझ्याकडे तरी नाही आहेत. आणि या घटनेनंतर एक चौकशी तर झालीच पाहिजे. त्याच्यामध्ये हा अपघात अचानक घडलेला आहे का, जसं आपण म्हणालात की आधी अहवाल आल्यानंतर सुद्धा दुर्लक्ष केलं गेलं, हेही तपासलं जाईल. सरकारी हॉस्पिटलचं एक सेफ्टी ऑडिट, fire audit हे लवकरात लवकर करण्याचे आदेश दिले गेलेले आहेत. तूर्त मी एवढंच सांगेन की एक टीम आपण तयार केलेली आहे ह्याच्या ह्याच्या मुळापर्यंत जायला. त्याच्यात विभागीय आयुक्तांना सुद्धा ही जबाबदारी दिलेली आहे आणि मुंबईतून आपल्या अग्निशमन दलाचे जे चीफ होते रांगदळे, त्यांची सुद्धा मी नेमणूक त्याच्यात केलेली आहे. कुठेही कसर राहणार नाही आणि जे काय आहे सत्य आहे ते बाहेर येईल आणि जर त्याच्यात कोणी जबाबदार असलाच तर त्याच्यावरती कडक कारवाई झाल्याशिवाय राहणार नाही.
मुख्यमंत्री Uddhav Thackeray हे त्या गावामध्ये पोहोचले, भंडाऱ्यामधल्या भोजापूर या गावामध्ये, आणि तिथे जे काही पीडित कुटुंबीय ज्यांनी आपली बाळं कालच्या भंडाऱ्यातल्या दुर्घटनेमध्ये गमावलेली आहेत अशा पालकांची त्यांनी भेट घेतली. मात्र मुख्यमंत्री म्हणाल्याप्रमाणे त्यांच्यासमोर हात जोडून उभं राहण्याखेरीज दुसरा काही माझ्याकडे माझ्याकडे पर्याय नव्हता आणि सांत्वनाचे शब्द देखील नाहीत. याला जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यावरती कारवाई तर होईलच. प्रत्येक रुग्णालयाचं सेफ्टी ऑडिट आणि fire audit करण्याचे त्वरित आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत संबंधित विभागाला. मुख्यमंत्री भोजापूर या गावामध्ये पोहोचले आणि त्यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांसोबत इतरही अनेक जण उपस्थित होते. त्या ठिकाणी नाना पटोले, विश्वजित कदम असतील किंवा मिलिंद नार्वेकर हे सगळे मुख्यमंत्र्यांसोबत आपल्याला दिसत आहेत. त्यांनी या गावामध्ये जाऊन ज्या कुटुंबियांनी, ज्या पालकांनी आपलं बाळ या भंडाऱ्यातल्या दुर्घटनेमध्ये गमावलेलं आहे त्यांची भेट घेतली आणि सांत्वन केलं.
तर भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये एन I C U मध्ये लागलेल्या आगीमध्ये होरपळून काही बाळांचा मृत्यू झाला. या रुग्णालयाला राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी भेट दिली. या दुर्घटनेसंदर्भात त्यांनी रुग्णालयातील अधिकाऱ्यांशी चर्चा केली. या प्रकरणातील दोषींची चौकशी करून कारवाई करी-, करावी अशी मागणी प्रफुल्ल पटेलांनी केली.
आहे, अत्यंत दुःखाची बाब आहे, अतिशय वाईट घडलं आहे, त्याच्यात काही दुमत नाही. आता प्रारंभिक
हाँ हाँ सर.
त्याची चौकशी झाल्यानंतरच कोणाची काही चूक आहे, दुर्लक्ष झालेलं आहे, हे नंतरच सिद्ध होईल, म्हणून त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
हम्म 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 ठीक है ना सर, ले लीजिएगा. ओके.
पण निश्चित शासकीय दवाखाने जितके पण आहे भंडारासह महाराष्ट्रामध्ये, त्या सर्व शासकीय दवाखान्यामध्ये सुधारणा करण्याची आणि बऱ्याच सुधारणा करण्याची गरज आहे.
तर भंडाऱ्यातला प्रकार समोर आल्यानंतर न्यूज एटीन लोकमतनं आरोग्य विभागाची नाडी परीक्षा या अंतर्गत अनेक जिल्हा सामान्य रुग्णालयांचं रियालिटी चेक केलं.
अभी तक मेरे बच्चे की लाश देने को है.
आम्हाला काहीच नाही कळ माहिती. आता माहिती पडलं की बाळ गेलं म्हणून आमचं.
लापरवाही है, पूरी लापरवाही है.
सगळ्या परिवाराला पाच लाख रुपये उद्याच्या उद्या पोहोचवण्याची व्यवस्था आम्ही करू.
तर भंडाऱ्यामध्ये घडलेल्या या दुर्दैवी घटनेनंतर राज्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रांची दुरवस्था पाहायला मिळते. अकोल्यातील आपातापा पीएचसी मध्ये रविवारी कर्मचारीच हजर नसतात, एक परिचारिका आणि एक अँब्युलन्सचा ड्रायव्हरच हजर असतो. आणि न्यूज एटीन लोकमतची टीम जेव्हा या रुग्णालयामध्ये पोहोचली, रियालिटी चेक करण्यासाठी गेली, त्यावेळी या रुग्णालयाचं गेट बंद होतं आणि डेप्युटेशनवर आलेले डॉक्टर आतमध्ये एकटेच होते. अशा परिस्थितीमध्ये या रुग्णालयात काय आरोग्य सुविधा मिळत असेल याचा अंदाज आपण लावू शकतो आणि त्याची आतली सगळी दुरवस्था कशी आहे याची ही सगळी दृश्य आपण पाहतोय. कारण भंडाऱ्यातल्या प्रकारानंतर न्यूज एटीन लोकमतनं वेगवेगळ्या ठिकाणच्या या प्राथमिक आरोग्य केंद्रातलं रियालिटी चेक केलंय आणि ज्या काही बाबी समोर आल्या त्या खरंच धक्कादायक आहेत. अकोल्यामध्ये आरोग्य सुविधांचा अभाव या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दिसतोय आणि संपूर्ण या आरोग्य केंद्रामध्ये एकच डॉक्टर उपलब्ध आहे.
तर या सुविधांसंदर्भात तिथल्या नागरिकांसोबत चर्चा केली आहे आमचे प्रतिनिधी कुंदन जाधव यांनी, ऐकूयात.
भंडाऱ्यात झालेल्या दुर्घटनेनंतर आता राज्यभरातील ज्या पी एस सी ग्रामीण रुग्णालय आहेत त्यांचा आपण आढावा घेतोय आणि ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात आरोग्याच्या सुविधेकडे दुर्लक्ष होतंय आणि अनेक तक्रारी यावेळी ग्रामस्थ बोलून दाखवतात. काही ग्रामस्थ आपल्यासोबत आहेत. दादा, मला सांगा, काय तुम्हाला नेमका त्रास होते? ग्रामीण रुग्णालय आहे, पी एस सी आहे तुमच्या इथं, काय तुम्हाला सुविधा मिळते, काय त्रास होते?
या पी एच सीमध्ये भारोला विभागातील ही एकमेव पी एच सी आहे. इथं वैद्यकीय अधिकारी एम बी बी एस दर्जाचा नसल्यामुळे इथं रुग्णांना हाल अपेष्टा सहन करावा लागत आहे. इथं रात्रीला डॉक्टर मुक्कामी राहत नाहीत. याआधी डॉक्टर गजानन इंगळे होते, ते रात्रंदिवस इथं मुक्कामी मुक्कामी राहून सर्व रुग्णांना सेवा चांगल्या प्रकारे देत होते. परंतु त्यांची काही कारणास्तव इच्छा कर्मचाऱ्यांच्या तक्रारीमुळे त्यांची बदली करण्यात आली. त्यानंतर त्यांचा चार्ज हा दांडा पी एच सीमधील कळसकर यांच्याकडे देण्यात आला होता. परंतु ते इथं जास्त उपती उपस्थित राहत नसल्यामुळे इथं रुग्णांना त्रास सहन करावा लागत आहे.
काका, मला सांगा, तुम्ही इथं जवळच राहता, पी एस सीच्या जवळ गाव आहे तुमचं, काय तुम्हाला सुविधा मिळते, काय त्रास होतो?
मी सरपंच बोलतो, सुरेश झिंगा इंगळे. मला त्रास हा झाला की माझी सून दोन्ही वेळेस माझ्या घरी गाडी आली नाही. हा त्रास झाला, कमी जास्त झाला तर जबाबदार कोण राहणार?
काय होतं नेमकं आजार?
डिलेवरीसाठी आजार, डिलेवरीचं पेशंट गाडी आली नाही माझ्या घरी. चार वेळ फोन करूनही माझ्या घरी गाडी आली नाही. याचं उत्तर कोण देणार आहे? याचं जबाबदारी कोण घेणार आहे कमी जास्त झालं तर? हेच माझा प्रश्न आहे. डॉक्टर इंगळे साहेब होते, त्याच्यापुढे आम्हाला सगळ्या सुविधा भेटत होत्या. आता डॉक्टर नसल्यामुळे आम्हाला चांगले डॉक्टर भेटा, हेच माझी विनंती आहे बस.
दादा, मला सांगा, आता आज रविवार आहे, रविवारी पी एस सीत एकच डॉक्टर आहे, काय त्रास होते नेमकं तुम्ही दवाखान्यात आल्यावर?
इथं तर पहिली गोष्ट म्हणजे इथं आरोग्यसेवा व्य व्यवस्थित नाही आहे. इथं मागच्या वेळेस आम्ही आलो तेव्हा पेशंटसाठी घेऊन, तर रात्री त्यांची साडे अकरा दरम्यान इथं स्थानिक अधिकारी नाही आहे एम बी बी एस म्हणून, तर इथं आम्हाला थोडा वेळ झाला लागला, त्रास घे सहन करावा लागला. त्यामुळे आमची अशी अपेक्षा आहे की स्थानिक एम बी बी एस अधिकारी इथं असा हजर असावा.
बरं, आता पेशंट आजारी असला, इमर्जन्सीमध्ये तुम्हाला इथं डॉक्टर नाही आहे म्हणता, सुविधा नाही आहे, तर काय कुठं घेऊन जातात?
अकोला. अकोल्याशिवाय काही दुसरा पर्याय नाही, काऊन की इथं हजर काही कोणी नसते, त्याच्यामुळे सगळा हा प्रॉब्लेम येते. पहिल्याच्या आधी, याच्या आधी जे इंगळे साहेब होते, एव्हरग्रीन माणूस आहे, त्या माणसानं सगळ्या सुविधा आणि सगळ्या सोयीस्कर करून दिलं होतं, पण तो माणूस गेला तेव्हापासून काही खरं नाही.
काका, मला सांगा, आता इंगळे साहेबांचं सगळं नाव घेतात डॉक्टरांचं, काय डॉक्टरांच्या नेमक्या अडचणी येतात, स्टाफ कसा आहे इथला?
आता ते कसं, आता आपल्याला त्यातलं तर माहिती नाही. ते कसं डॉक्टर आपल्याला चांगला पाहिजे, रात्री बेरात्री कामात पडलं पाहिजे, टायमावर सुया गोळ्या भेटल्या पाहिजे, बाकी काय आहे आपल्याला.
मग रात्री डॉक्टर असतात का इथं?
आणि ते काही माहीत नाही मग.
ग्रामीण भागातली ही बिकट परिस्थिती आहे. डॉक्टरांच्या सुविधा नाही आहेत, डॉक्टर हजर नाही आहेत. परमनंट डॉक्टरची मागणी नेहमी होते, पण परंतु पी एच सीला परमनंट डॉक्टर मिळत नाही आहेत आणि आरोग्याच्या सुविधा अजिबात नसल्यामुळं सरकारनं याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. Kundan Jadhav, news eighteen Lokmat, Akola.
तर वर्ध्यात सुद्धा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचं बांधकाम गेल्या तीन वर्षांपासून सुरू आहे, मात्र अद्यापही ते पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे आरोग्य सेवा कशी द्यायची असा प्रश्न आरोग्य कर्मचाऱ्यांना पडलाय. याबद्दल अधिक माहिती दिली आमचे प्रतिनिधी नरेंद्र मते यांनी.
जिल्हा सामान्य रुग्णालयात लागलेल्या आगीत ज्या दहा बालकांचा होरपळून मृत्यू झाला आणि त्यानंतर जे सरकारी दवाखान्यांची जी अवस्था आहे आणि त्याचा जो प्रश्न ऐरणीवर आला आहे, यावरच बोलण्यासाठी माझ्यासोबत तळेगाव टालाटुले येथील जे गावकरी आहेत, सरपंच आहेत ते आहेत. काय सांगाल, तुमच्या इथं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, किती वर्षापासून येथील जे कुटुंब कल्याण शस्त्रक्रियेचं जे युनिट आहे ते बंद आहे, येथील अवस्था बिकट आहे, काय सांगाल?
जवळपास आता तीन ते चार वर्ष झालेत. हे नवीन पी एच सीचं काम जेव्हापासून चालू झालेलं आहे तेव्हापासून शस्त्रक्रियाचं हे बंदच आहे. जागेचा पण अभाव आहे आणि जवळपास आता त्यांना दीड वर्षाचा मुदत दिली होती शासनाने ठेकेदाराला, पण ते अजून काम पूर्णतः चालू नाही आहे.
आता पुढच्या बातम्यांकडे वळतोय. विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांच्या सुरक्षेमध्ये मोठी कपात करण्याचा निर्णय महाविकास आघाडी सरकारनं घेतलाय. त्याचबरोबर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांची देखील सुरक्षा कमी करण्यात आली आहे. महाविकास आघाडी सरकारच्या दोन दिवसांपूर्वी झालेल्या महत्त्वाच्या बैठकीत विरोधी पक्षातील नेत्यांची सुरक्षा कमी करण्याचा निर्णय घेण्यात आला होता आणि त्यानुसार माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सुरक्षा ताफ्यात देण्यात आलेली बुलेटप्रूफ गाडी देखील काढण्यात येणार आहे. फडणवीस यांच्याबरोबरच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची देखील झेड सुरक्षा काढण्यात आली आहे. तर ठाकरे सरकार सूडबुद्धीनं वागत असल्याचा आरोप भाजप आमदार राम कदम यांनी केलाय, ऐकूयात.
महाराष्ट्राचं सरकार सुडाच्या भावनेतून भाजपा नेत्यांची सुरक्षा कमी करण्याचा, काढून टाकण्याचा दुस्साहस करत आहे. काय कारण आहे सुरक्षा काढण्याच्या पाठीमागे? जबाबदार पोलीस अधिकारी स्वतः सांगतायत की ही सुरक्षा काढणं, कमी करणं योग्य नाही, तरी देखील आवाज दाबायचा आहे म्हणून हे महाराष्ट्राचं सरकार हे दुस्साहस करत आहे. कोणाकोणाचा आवाज दाबणार आहात? मागील एक वर्षाच्या कालखंडामध्ये भाजपा नेत्यांनी या सरकारला आलेलं अपयश महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर मांडलं. हे सरकार ना शेतकऱ्याला मदत करू शकलं, ना कोरोना कालखंडात ज्यांचा तडफडून मृत्यू झाला त्या कुटुंबांना मदत करू शकलं. कोणाला मदत केली? हे अपयश भाजपा नेते सातत्यानं वर्षभर मांडत राहिले आणि म्हणूनच सूड उगवायचा, आवाज दाबायचा म्हणून हा तुमचा प्रयत्न आहे. पण या महाराष्ट्र सरकारनं लक्षात ठेवावं, भाजपा नेते इथूनही पुढे भविष्यात तुमच्या सरकारचा भ्रष्टाचार, जनतेच्या हिताचे प्रश्न आम्ही मांडत राहू. आमचा आवाज कुणीही दाबू शकत नाही.
विरोधी पक्षनेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील, प्रवीण दरेकर यांच्या सुरक्षिततेमध्ये कपात करण्याचा राज्य सरकारने जो निर्णय घेतलाय तो दुर्दैवी, सुडाचं राजकारण करणारा आणि कोत्या मनोवृत्तीचा निर्णय. आपण बघितलं असेल, गेले वर्षभर ज्यावेळी मुख्यमंत्री घरात बसलेले होते कोरोनाचा कहर असताना, त्यावेळी देवेंद्रजी व चंद्रकांतदादा पाटील व अन्य नेते हे महाराष्ट्रात फिरून जनतेला दिलासा देत होते. मात्र असं असताना कालही भंडाऱ्याला सर्वप्रथम देवेंद्रजी पोहोचले. मात्र असं असताना केवळ या पद्धतीचं राजकारण करणं हे कोत्या मनोवृत्तीचं आहेच, पण या निमित्ताने मी सांगू इच्छितो की सरकारला की तुम्ही कपात नाही तर पूर्ण सुरक्षा जरी परत घेतली तरी सुद्धा जनतेच्या प्रश्नांवरती जो आवाज उठवण्याचं काम भाजपचे नेते करतायत, माननीय देवेंद्रजी करतायत, माननीय चंद्रकांत दादा पाटील करतायत, ते थांबणार नाही. तुम्ही रा-, तुम्ही यंत्रणांचा कितीही गैरवापर केला तरी जनतेच्या प्रश्नांवरती आवाज उठवण्याचं आमचं काम हे सुरू राहील.
एखाद्या राज्यकर्त्याला सुरक्षा द्यावी ह्याचा आढावा सुरक्षा समिती ही दर दोन चार सहा महिन्यांनी घेत असते आणि भारतीय जनता पक्षाने तर गृह खातं चालवलेच आहे, त्याच्यामुळे देवेंद्र फडणवीस साहेबांना माहिती आहे की सुरक्षाचे निकष काय असतात, कुणाला सुरक्षा देण्याच्या संदर्भात किंवा काढून घेण्याच्या संदर्भात काय निकष आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टी जे सूडबुद्धीने आम्ही महाविकास आघाडी सरकारने काही नेत्यांची सुरक्षा काढली असा आरोप करते ते पूर्णपणे चुकीचं आहे. वास्तविक भारतीय जनता पक्षाचे सरकार आल्यानंतर त्यांनी किती लोकांची सुरक्षा काढून घेतली जुन्या सरकारमधल्या, याचाही आमच्याकडे आकडे आहेत, ह्यांची नावं आहेत, त्याच्यात देखील भारतीय जनता पार्टीने विचार करायला पाहिजे.
आणि आता पुढच्या एका धक्कादायक बातमीकडे वळतोय. नाशिकमध्ये तेरा वर्षीय मुलीवर सामूहिक बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नाशिकच्या अरिंगळे मळ्यामधला हा धक्कादायक प्रकार. चाकूचा धाक दाखवून बलात्कार झाल्याची तक्रार पीडितेच्या आईनं केली आहे. या घटनेप्रकरणी पोलिसांनी सात संशयित आरोपींना ताब्यात घेतलंय. नाशिकमधला हा गंभीर प्रकार. नाशिकच्या अरिंगळे मळ्यातली घटना, एका तेरा वर्षीय मुलीवर बलात्काराचा प्रकार, चाकूचा धाक दाखवून बलात्काराची घटना आणि एकूण सात जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मुलीच्या आईकडून ही तक्रार दाखल करण्यात आली. सात संशयित सध्या पोलिसांच्या ताब्यात आहेत, कारण तेरा वर्षीय मुलीवरती बलात्कार झाल्याची घटना ही नाशिकच्या अरिंगळे मळ्यामध्ये घडली. मुलीच्या आईच्या तक्रारीवरून पोलिसांनी सात जणांना, सात संशयितांना ताब्यात घेतलेलं आहे.
बलात्काराच्या घटना राज्यामध्ये काही थांबता थांबत नाहीत आणि पुन्हा एकदा नाशिकच्या अरिंगळे मळ्यात आणखीन एक असा प्रकार समोर आलाय जिथे एका तेरा वर्षीय मुलीवरती बलात्कार झालाय. मुलीच्या आईनंच पोलिसात तक्रार दाखल केली आणि त्यानंतर पोलिसांनी सात संशयितांना ताब्यात घेतलंय. आणखी काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत एका छोट्याशा ब्रेकनंतर. ब्रेकनंतर दुपारी दोनच्या बातम्यांमध्ये तुमचं स्वागत. आता पुढची बातमी आहे, कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या करण्याचा प्रयत्न विरारमध्ये समोर आलाय. विरारच्या नाना नानी पार्क इथल्या गणेश टॉवर मागच्या जंगलामध्ये एका इसमानं कर्जबाजारीपणाला कंटाळून स्वतःवर धारदार शस्त्रानं अंगावर वार करून जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश वराडे यांनी ही माहिती दिली. राकेश खैरे असं त्या इसमाचं नाव असून तो एका गॅस एजन्सीमध्ये कामाला होता. आज सकाळी नाना नानी पार्क मागच्या असलेल्या जंगलाच्या पायवाटेमध्ये वाटसरूंना राकेश अगदी अर्धमेल्या अवस्थेमध्ये आढळून आला आणि त्याच्या दोन्ही हाताच्या मनगटावरती चाकून वार केलेले दिसले, गळ्यावर सुद्धा वार केलेले आहेत. घटनास्थळी पोलीस दाखल झालेत आणि पंचनामा करून त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मागील वर्षभर आता कोरोनामुळे आणि आता आवक वाढल्यामुळे पालेभाज्या उत्पादक शेतकऱ्याला त्याच्या भाज्यांना योग्य बाजारभाव मिळत नसल्यानं तो मेटाकुटीला आलाय. शेतामध्ये मोठे कष्ट करून पिकवलेला भाजीपाला दोन ते पाच रुपये किलो या दरानं विकला जात असल्यामुळे उत्पादन खर्च तर जाऊ द्या, पण मजुरी सुद्धा निघत नाहीये. किमान किलोला दहा ते पंधरा रुपये भाव मिळावा अशी अपेक्षा या शेतकऱ्यांची आहे. पुणे जिल्ह्यातल्या मंचर बाजार समितीत आम्ही फेरफटका मारून शेतकरी आणि व्यापाऱ्यांकडून याबाबत जाणून घेतलं.
राज्यातली सर्वात मोठी तरकारीची बाजारपेठ म्हणून मंचरची ओळख आहे. मुंबईला या परिसरातून सर्वात जास्त भाज्या पुरवठा होत असतो. साधारण तीस ते पस्तीस प्रकारच्या भाज्या या मार्केटमध्ये जातात. आपण आहोत मंचरमध्ये. अशा पद्धतीने सगळा माल या ठिकाणी आहे आणि कोविडनंतर दिवाळीनंतर सुद्धा तरकारीचे भाव मात्र वाढलेले नाही आहेत. या ठिकाणी काही शेतकरी आहेत, व्यापारी आहेत. किलोला साधारण दोन ते पाच रुपयाचा दर मिळतोय. नेमकं काय म्हणणं आहे या शेतकऱ्यांचं, काय कोणते कोणते माल या परिसरामध्ये आहेत आपण विचारणार आहोत. आपल्यासोबत एक शेतकरी आहेत. तुम्ही नेमका काय माल आणलाय आणि काय रेट मिळतोय?
आता कोबी कोबीला एक रुपया तीन रुपयापर्यंत रेट आहे आता, एक नंबर चांगले.
परवडतंय हे सगळं एक रुपये तीन रुपये?
नाही परवडत, पण सांगणार कोणाला ना, करावं तर लागणार ना. सातत्य हे गरजेचं आहे शेतकऱ्याचं.
तुमचा काय माल आहे, काय आणलाय आणि किलोचे रेट काय सध्या?
आता फ्लावरला पाच ते सहा रुपये बाजार आहे. खर्च पाहता त्याच्यातमध्ये काही शिल्लकच राहत नाही, सगळं खर्चातच जाते. कमीत कमी दहा रुपयांनी जर फ्लावर गेला तर त्याच्यात म्हणजे काही खर्च जाऊन काहीतरी राहतं पाठीमागं.
कोरोना काळात काय माल होता ना, त्यावेळेस काय परिस्थिती होती?
त्यावेळेस फ्लावर होतं, पण त्यावेळेस पाऊस आणि प- संपूर्ण गेलं फ्लावर, त्यावेळेस काय राहिलं नाही. आणि आता माल आहे तर बाजार नाही.
शेतकरी आणि व्यापाऱ्यांचं हेच म्हणणं आहे, दिवाळीनंतर एकतर यंदा पाऊस चांगला झाला आहे आणि वातावरणात सुद्धा खूप इफेक्ट आहे. शेतकऱ्यांनी जे माल लावलेत ते आता चांगल्या पद्धतीने काढणीला आलेले आहेत, मार्केटमध्ये येत आहेत. पण सध्या मात्र हे सगळं विदारक चित्र आहे, कारण शेतकऱ्याला दोन ते पाच रुपयाच्या पुढं कुठल्याच मालाला भाव नाही आणि त्यामुळं त्याचा उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही आणि हे सगळं पीक शेतातच सोडावं लागतंय. अशी सध्या कोरोनानंतर सुद्धा ही अवस्था वेगवेगळ्या मार्केटमध्ये ग्रामीण भागामध्ये दिसून येते. Smita Shinde sir, Raichand Shinde, news eighteen Lokmat, Manchar, Pune.
पुढची बातमी, गुजरातच्या गीर सोमनाथ जंगलामध्ये भ्रमंतीसाठी आलेल्या पर्यटकांना एक विशेष दृश्य पाहायला मिळालं. इथे कुत्र्यानं थेट सिंहालाच आव्हान देण्याचा प्रयत्न केला. जंगलात आलेल्या कुत्र्याच्या अंगावर सिंह धावून गेला. मात्र पहिल्यांदाच बचावात्मक पवित्र्यात असलेला कुत्रा मग थेट सिंहावरतीच धावून गेला आणि कुत्र्याच्या या आक्रमक पवित्र्यानं सिंह सुद्धा मागे हटला. त्यानंतर काय झालं ते तुम्हीच पहा. आणि आता या बातमीसोबतच या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. नमस्कार.